एकदा अशा पद्धतीने लाडू करून बघा, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. पण कशाचे आहेत काय नाही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल आणि पाहिल्याच्या नंतर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जा. चला बघूया. श्री स्वामी समर्थ. चला मी जात आहे गिरणीमध्ये. आता चहा झाला माझा, चार वाजून दहा मिनिटं झालेली आहेत आणि मी चालले आता गिरणीमध्ये. गिरणीमध्ये कशाला चालले हे बघा, खारीक आणि खोबरं आहे. दोन किलो खारीक घेतलेली आहे आणि दोन किलो खोबरं घेतलेलं आहे. त्याचे बघा खोबऱ्याचे असे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत हे असे, आणि खारीकसुद्धा अशा पद्धतीने फोडून घेतलेली आहे. कारण हे चार किलो आहे, याला मिक्सरमध्ये काढणं फार अवघड आहे आणि मिक्सर जळून पण जाऊ शकतं. त्यामुळं मी काय केलं, आता हे तुकडे करून घेतले आणि गिरणीमधून दळून आणणार आहे याला. याची सेपरेट गिरणी असते, आपल्या गिरणीचं नसते. याची छोटीशी गिरणी असते, त्याच्यामध्ये फक्त हेच हेच दळून देतात. तर हे दळून आणणार आहे. आणि आता करायचे आहेत हिवाळ्याचे लाडू, म्हणजे डिंकाचे लाडू. सुंटवडा म्हणतात, डिंकाचे लाडू म्हणतात आणि हिवाळ्याचे पौष्टिक लाडूसुद्धा म्हणतात. चला, कोण कोण केलेला आहे हे लाडू, कोण कोण करून खातात हिवाळ्यामध्ये नक्की सांगा. आम्ही तर खातोच, पण दरवर्षी मला त्यांनी पैसे देते, धर सामान आण आण म्हणून, आणि माझं काही आणणंच होत नाही. मग आम्ही तसंच बदाम भिजवतो, खारीक भिजवतो आणि तसंच खातो. लाडू खाले नाही दोन तीन वर्ष झालं. आता ह्या वर्षी म्हणलं त्यांच्या मागच लागले, तुम्हीच चला म्हणलं माझ्यासोबत, मग सामान आणू. मग त्या दिवशी सामान आणलं सगळं, एक किलो अंजीर पण आणले खायला आणि हे असे तुकडे करून घेतले. थांबाय, आता इतकं जास्त साहित्य आहे म्हणल्याच्या नंतर मिक्सरला तर काढायला जमत नाही, मग गिरणीतूनच काढून आणावं लागेल आणि मोठं मोठं काही दळल्या जात नाही. त्यामुळं मी खारीक फोडून घेतलेली आहे आणि खोबरं पण बारीक बारीक कट करून घेतलेलं आहे. दोन किलो खारीक आहे, दोन किलो खोबरं आहे, पण दोन किलोला खारीक कमी भरलेली आहे, त्यामध्ये बिया निघतात, काही किडलेले निघतात, त्यामुळं थोडीशी कमी भरलेली आहे. तर वाटल्यास आपण याच्यावरून खारीक पावडर आणखीन वाढवू शकतो, कारण दोन किलो खोबरं घेतलेलं आहे. पूर्ण साहित्य पहा. श्री स्वामी समर्थ. चला आता लाडू करायचे आहेत. तुम्हाला मी कालच म्हणलं की डिंकाचे लाडू करायचे आहेत, म्हणजे सुंटवडा. तर आता मी सगळी तयारी केलेली आहे. खारीक आणि खोबरं दळून आणलेलं आहे गिरणीवरूनच. आता मी काय काय साहित्य काढलेलं आहे तुमच्यासोबत दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे किती घ्यायचं. आता मी तुम्हाला सांगते, दोन किलो खोबरं घेतलेलं आहे तर दोन किलो खारीक घेतलेली आहे. तर त्याला काय काय टाकायचं, किती किती सामान टाकायचं दाखवते. चला तर जसं मी करते ना तसं दाखवते तुम्हाला.
आता गिरणीतून दळून आणलेला आहे. आता डिंक घेतलेला आहे अर्धा किलो, दोन किलो खारीक घेतलेली आहे, दोन किलो खोबरं, तर बाकी सगळं साहित्य अर्धा अर्धा किलो घेतलेलं आहे. अर्धा किलो डिंक घेतलेला आहे, विकत पाव किलो आणलेला आहे आणि घरात पाव किलो होता ते घेतलेला आहे. त्याचसोबत दुसरं काय साहित्य घेतलेलं आहे, बरेच जण काय करतात डिंक वगैरे भाजून तुपामध्ये भाजतात आणि मिक्सरला काढतात, पण मी न भाजता हे लाडू करणार आहे. अर्धा किलो काजू घेतलेले आहेत, एक छटाक ओवा घेतलेला आहे, दोन जायफळ घेतलेले आहे आणि अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे. छान कढईमध्ये भाजून घेतलेली आहे, थोडीशी लालसर भाजून घेतलेली आहे. डाळ भाजते वेळेस ज्या जोपर्यंत डाळीचा वास सुटतो ना तोपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि मंद गॅसवर भाजायची आहे बरं का, फुल गॅसवर अजिबात भाजायची नाही, कारण करपल्या जाते आणि मग चव जाते लाडूची. अर्धा किलो काजू घेतलेले आहेत तर अर्धा किलो बदाम घेतलेले आहे, एक छटाक ओवा घेतलेला आहे, दोन जायफळ घेतलेले आहेत. तर आता हे सगळं साहित्य मी मिक्सरला काढून घेतलेलं आहे. सुंठ आणायचे आहे, सुंठ वडा म्हणल्याच्या नंतर यामध्ये सुंठ लागतेच, पण मला त्या दिवशी सुंठ खरेदी करायचं विसरूनच गेले मी. पण इथून दुकानातून मुलाला आणायला सांगितलेलं होतं, पण त्यांनी काही वेळेवर आणलं नाही, त्यामुळे मी तसेच लाडू केलेले आहेत. पण आता हे जे साहित्य आहे ना मिक्सरला काढायचे आहेत. बरेच जण काय करतात तुपामध्ये काजू बदाम डिंक भाजतात, त्यामुळे तूप पण जास्त लागतं, डिंकाला तूप खूप लागतं, त्यामुळे मी भाजणार वगैरे नाही. अगोदर काय करणार आहे, असं कच्चं साहित्य मिक्सरला काढून घेणार आहे, कारण कच्चं साहित्य जर काढलं ना त्यामध्ये जे काही विटॅमिन असतं ना सगळं आपल्या शरीराला लागतं आणि भाजल्यानं शिजल्यानं थोडंसं ते विटॅमिन जे आहे ना कमी होऊन जातं, त्यामुळे आपल्याला या कच्चं साहित्य काढायचं आहे. फक्त डाळ भाजलेली आहे. आता डाळ छान लालसर भाजलेली आहे आणि मी इकडे एडिट करीत आहे आणि जिम्मी जोरजोरात ओरडत आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल फोनमध्ये. पण लाडूचं जे काही मिश्रण केलेलं आहे तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा बरं का. एक किलो साखर मिक्सरला काढलेली आहे, यामध्ये तुम्ही उमरावती साखरसुद्धा वापरू शकता, कारण त्या दुकानातच उमरावती साखर भेटते, कारण हे साहित्य गरम असतं आणि आपण स उमरावती साखर जे असतं ना थंड असतं, पण मी घरचीच साखर घेतलेली आहे. डिंक पण मिक्सरला काढलेला आहे, काजू मिक्सरला काढलेले आहेत, बदाम काढलेले आहेत आणि साखर काढलेली आहे. सगळं वेगवेगळ्या बा बाजूला ठेवलेलं आहे आणि खूप असं बारीक काढायचं नाही, जेणेकरून खाताना आपल्या टाळूला चिटकतं, त्यामुळं आपल्याला खायला पण त्रास झाला नाही पाहिजे. थोडंसं जाडसर काढायचं आहे, रवाळ रवाळ. आता ही बघा डाळ काढलेली आहे. डाळ काय केले, एकदा काढले मिक्सरला चाळून घेतले आणि परत चाळलेली बारीक जी डाळ होती ना ती परत मिक्सरला फिरवलेली आहे. आता ही डाळ जी आहे ना तूप टाकून आपल्याला छान लालसर भाजून घ्यायची आहे.
ना अशा पद्धतीने लाडू करून बघा इतके भारी होतात का नाही. आणि हे खोबरं आणि खारीक आहे.
हे काढून ठेवलंय पातेल्यामध्ये, म्हणजे टोपल्यामध्ये. आता मी डाळ भाजून घेते छान तूप.
ओवा आणि जायफळ एकत्र काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये सुंठसुद्धा टाकून काढायचं होतं, पण काय झालं सुंठ आणलीच नव्हती, त्यामुळं मी काढून घेतले आणि लगेच मिक्स केलेलं आहे. आता इकडं डाळ जी काढलेली आहे ना ती पण तूप टाकून भाजून घेत आहे. थोडंसं भाजून घ्यायचं आहे जेणेकरून डाळीचा वास पण येणार नाही, पण खूप छान लागतात. उडदाची डाळ तर आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते, हड्डीसाठी चांगली असते आणि कमरेसाठी सुद्धा खूप चांगली असते. नुसत्या उडदाच्या डाळीचे सुद्धा लाडू करून खाऊ शकतो, पण मी आता सगळे ह्याच्यामध्ये मिक्स करूनच लाडू करणार आहे. हे डिलिव्हरीत सुद्धा खायला देतात, कारण आईला कमजोरी आलेली असते आणि या लाडूने कमजोरी भरून निघते, त्यामुळे त्यामुळे ह्या लाडूला डिंकाचे लाडू म्हणतात आणि सुंठवडासुद्धा म्हणतात, कारण डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आईला देत असतात खायला. चला तर मग ते आपण जे सुंठवड्यात टाकतो ना ते ते साहित्य बरेच काही टाकतात, पण मी यामध्ये मोजके साहित्य टाकलेले आहेत. इतके साहित्य टाकून तुम्ही लाडू करून बघा, अप्रतिम लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. आता ही जी घरात साखर होती ती टाकत आहे मी चाळून, कारण गोड थोडंसं कमी लागत होतं त्यामुळं. तुम्ही गुळाचे पण करू शकता, पण गुळाचे जास्त दिवस टिकत नाहीत, पण हे साखरेचे खूप दिवस टिकतात, कारण एक महिनाभर तरी टिकतात. बाळातणीच्या वेळेस बाळातीन झाल्याच्या नंतर असेच करतात, गूळ टाकून लाडू करीत नाहीत. आता ही बघा, ही साखरसुद्धा चाळून टाकलेली आहे आणि खूप साहित्य होतं त्यामुळे याला साखर जास्त लागलेली आहे. बरोबर दोन किलो साखर लागलेली आहे, एक किलो तूप लागलेलं आहे, दोन किलो साखर लागलेली आहे, दोन किलो खारीक आहे, दोन किलो खोबरं आहे आणि बाकी सगळं साहित्य अर्धा अर्धा किलो आहे. आता सगळं मिक्स केलेलं आहे, तूप टाकलेलं आहे यामध्ये. आता मी खाली बसलेली आहे, खूप जास्त आहे म्हणून खाली बसून लाडू बांधते, पण मी एका टप्प्यात सगळे लाडू बांधलेले नाही, कारण खूप सारं पीठ झालेलं होतं आणि मला एकटीला बांधायचे, घरात कोणालाच बांधता येत नाहीत. मिस्टर ओरडत होते स्वयंपाक कर स्वयंपाक कर, मग मी मला थोडेसे लाडू बांधते, उद्यापासून खायला सुरुवात करूया. त्यामुळं मी थोडेसे लाडू बांधलेले आहेत आणि नंतर स्वयंपाकाला केली लागलेली आहे. आणि हे पीठ तसंच ठेवलेलं आहे, जसं लागन तसं अगोदर केलेले लाडू संपले की दुसरे करणार आहे. अशा पद्धतीने सगळे लाडू भाजून घेते, कारण एकटीला करायचे खूप वेळ लागतो. पण तूप लाग तूप कसं टाकायचं आहे, जोपर्यंत आपला लाडू बसला की समजून घ्यायचं की बरोबर लाडूचं तूप झालेलं आहे, कारण तूप कमी पडलं ना लाडू बसत नाहीत. त्यामुळं जोपर्यंत
मला एकटीलाच बांधायचे तेवढे लई कोण लाग बांधू लागत नाही, ह्यांना कोणाला येत नाही, तर एवढे लाडू कवा बांधू मी. चला बाय बाय.
त्या दिवशी काही व्हिडिओ करणं झालं नाही, मग दुसऱ्या दिवशी केलेला आहे. हे बघा, हात लावला तर फुटतात, इतके छान लाडू झालेले आहेत. एकदा अशा पद्धतीने करून बघा आणि रेसिपी जर आवडलेली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता खाऊन दाखवते टेस्टीला कसे झालेले आहे. टेस्ट तर अप्रतिम झालेली आहे, अप्रतिम म्हणलं तर अप्रतिम. एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर बाय बाय, शुभरात्री सर्वांना.